दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. गेल्या दहा ते बारा वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. दरवर्षी अ, कमीत कमी दीडशे ते दोनशे इतका भरत भोसले यांचा मित्रपरिवार या ठिकाणी अ, बरोरे कॉम्प्लेक्सच्या खाली येऊन रक्तदान शिबिर रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवतात. रक्तदान हे श्रेष्ठदान या तत्वाचं पालन करत या सर्व समाजोपयोगी कामां समाजोपयोगी काम केले जाते. तर रक्तदानसोबतच अ, गोरक्षणमध्ये चारा वाटप, अ, वि- अ, गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप, तसेच अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदान वाटप यासारखे समाजोपयोगी कामं केले जातात.
दरवर्षीप्रमाणे त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळाची एक प्रेरणादायी कल्पना असते की त्यांच्या वाढदिवसानिमित्त की कुठलं तरी दान झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांचं एक पहिलं कर्तव्य म्हणून रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि त्या माध्यमातून हा दरवर्षी उपक्रम राबविला जातो. असा हा सुंदर उपक्रम त्यांच्या सर्व मित्रमंडळाच्या माध्यमातून बरोवे कॉम्प्लेक्स येथे राबविण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास ते साठ बाटल्या डोनेट झालेल्या आहेत आणि जवळजवळ दीडशे बाटल्याचं त्यांचं टार्गेट आहे. सामाजिक असो, राजकीय असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये भरत भाऊ म्हणजे एक असं उगवतर एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांना सर्व युवामधून एक जल्लोष आहे की भाऊनी समाजासाठी आणि आपल्या सर्वांसाठी कुठंतरी एक काम केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने सर्व मित्रमंडळ त्यांचं शालेय जीव जीवनामध्ये विद्यार्थ्यांना जे गरजू उपक्रम असतात, पुस्तकं असतील, त्यांचं दप्तर असेल, वह्या पेन असतील, त्याचं पण वाटप केलं जातं आहे. तसेच गरजूंना समजा चादर रग असेल त्याचं पण चांगल्या प्रकारे वाटप केलं जातं आणि जे जे त्यांच्याकडून होतं आहे फळं वाटप असेल, कुठलं समजा ज्या ज्या परीनं गरजूंना जे जे देता येईल ते त्यांचं सर्व मित्रमंडळ त्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त सर्व सादर करतात. तरी माझ्या पक्षाच्या वतीने आणि सर्व मित्रमंडळाच्या वतीने मी भरत भाऊंना सामाजिक काम करण्यासाठी उदंड दीर्घ आयुष्य द्यावं हीच प्रार्थना छत्रपती शिवाजी महाराज आणि तुळजाभवानी मातेचरणी करतो.